मित्रांनो, जय शिवराय. आणि आपल्या समोर आहे कॅप्टन. तर कॅप्टनचे नवीन मालक आहे आणि कॅप्टन कुठला आहे ते विचारू. आपण सध्या आहे श्रीनाथ केसरी मैदानात, फॉर्च्युनरच्या मैदानात आहे आणि आज चिमण्यासोबत पळून कॅप्टनने गट पास केला. तर आपल्यासोबत मालक आहे, चर्चा करूया. दादा, नाव सांगा.
दादा बैल आहे मला काय, माझं नाव मोहसिन खा पठाण.
नाव सांगा तुमचं. बरं, बैल कोणाचा आहे?
बैल आहेत बैल आहेत रामप्रसाद राठोड, डेनी रामप्रसाद राठोड.
बरं, रामप्रसाद राठोड हे एक चर्चेतलं आणि मोठे बैलगाडा मालक आहे आणि एम पीमध्ये एक चांगली ओळख आहे, शंकरपाटामध्ये चांगली ओळख आहे.
हां, चांगली ओळख.
किती बैल आहे सध्या त्यांच्याकडे?
पाच बैल आहेत.
पाच बैल आहे.
हं.
आता हा कॅप्टन ताप आहे एकाला, सगळे पाळणार आहे.
हां, सगळे पळणार आहेत.
बरं, तीन फेऱ्याच्या मैदानात पहिल्यांदा बैल आणला का?
पहिल्यांदा नाही, हां, सेकंदालाच पळा.
याच्या अगोदर सेकंदाला? मग एम पीमध्ये काय सेकंदच चालतं ना?
हां, सेकंद.
बरं, किती दिवस झाले कॅप्टनला खरेदी करून?
दादा आम्हाला वीस दिवस झाले खरेदी करून.
वीसच दिवस झाले.
हां हां, आम्ही एक मैदान आमच्या इकडे केलं सेकंडचं, आणि दुसरं इकडे आलं.
पहिलंच मैदान आहे. हां, सेकंदमध्ये काय रिझल्ट होता त्याचा?
प पहिला नंबर करून आलो.
एक नंबर करून आला.
हां, घरचीच जूट होती, मिसाईल आणि कॅप्टन.
कोणाच्या गळ्यात? घरचे जोड. ओके. आता कॅप्टनचं ज्या मालकाकडं होता त्यांच्याकडे पहिले मैदान झालेलं आहे तीन फेऱ्याचं, सेकंदलाच पळायचं.
नाही झाला आहे. हां,
कोणाची खरेदी सांगा ना, कुठली खरेदी नेमकं?
हे आप्पा म्हणून आहेत, सिल्लोडजवळ वाकी म्हणून गाव, तिथून खरेदी केला आहे.
हं. बरं बरं, कन्नड तालुक्यातला बैल आहे.
हां,
बरं बरं. काय आहे सध्या त्याचं वय कॅप्टनचं?
वय याचं अशीन दोन अडीच वर्ष. दु दुसरा आहे.
आणि दुसरा आहे. बरं, काय बघून घेतलं नेमकं मालकाने?
आम्ही याचा पळ बघून घेतला.
तुम्ही काय करता बैलासोबत?
मी नियोजन माझं राहते.
नियोजन तुमचं राहतं मैदानावरती, सगळं बैला तुमच्याकडे राहतं.
हां हां, बैल सगळे सांभाळायला माझ्या हाती राहतात. हां, पुरे पाचही बैल.
कधी आले होते नेमकं आता मग?
आम्ही निघालो पाच तारखेला.
पाच तारखेला.
हं.
दोन तीन दिवस इथं मुक्काम केला आता.
हां,
बरं, किती प्रवास झाला हो?
आम्हाला प्रवास झाला अकराशे त्रेचाळीस किलोमीटर.
अकराशे त्रेचाळीस किलोमीटर यायचं फक्त, आता जायचं तेवढंच.
हां हां, यायचं जायचं तेवढं.
मग येताना किती स्टॉप घेतले तुम्ही?
आम्ही दोन स्टॉप घेतले.
बरं, बघा मित्रांनो, स्ट्रगल आणि हा खेळ कुठल्या कुठे आहे, या खेळाप्रती असलेलं प्रेम, हे प्रेम इतक्या दूर ओढून नंतर साडे अकराशे किलोमीटर या बैलाला घेऊन इथपर्यंत आले. कसं नियोजन लागलं नेमकं? कारण की chimnya टॉपमध्ये पाळणारा बैल आहे, chimnya chimnya टॉपमध्ये पाळणारा बैल आहे आणि त्या चिमण्यामध्ये पहिल्यांदाच पाळण्याचा योग कॅप्टनचा आला.
हो,
कसं जुळून आलं नेमकं?
आम्हाला आम्ही बैलाची खरेदी केली, मग आम्हाला चिमण्यावाल्याचा फोन आला.
हां,
त्यानं पण आम्हाला सांगितलं की तुमचा बैल एकदा तरी इकडे आणा. आमची इच्छा नव्हती, पण त्यानं आम्हाला लई फोर्स केला, म्हणून आम्ही इथपर्यंत आलो.
हम्म हम्म बरं, कोणाचा फोन झाला नेमकं? कोणी?
आम्हाला प्रज्वल म्हणून आहे एक मिटनोर, त्याचा झाला.
हम्म
अमित शेठचं पण बोलणं झालं, नवाब भाईचं पण बोलणं झालं.
बरं बरं
हे छोटू भाई धुरकरीनं आम्हाला लई फोर्स केला, तुम्ही इथं खेळायला या म्हणून, आपलं काहीतरी चांगलं घडी, म्हणून आम्ही एवढ्या दूर आलो.
बरं हम्म हम्म एक सेकंदामध्ये जास्त पळणारा बैलावर विश्वास ठेवून चिमण्याच्या गळ्यात आज पायरा टाकला. नाही तर आतापर्यंत सगळ्या एक तर टॉपचे बैल असतील किंवा अं, म्हणजे या भागातले जास्त बैल चिमण्याच्या गळ्यात पळतात, पण आज अं, या बैलाच्या गळ्यात म्हणजे चिमण्याला अं, चिमण्याच्या गळ्यात याला टाकून आज एक वेगळा विक्रम रचला आणि गटपात झाली गाडी.
हां,
कशी पळाली गाडी?
गाडी एक नंबर पळाली सर.
कितव्या नंबर, कितव्या गटात, कितव्या नंबर तासावर गाडी?
आठव्या नंबर, आठ, गट नंबर आठ, तास नंबर सातला पळाली.
ड्रायव्हर कोण होता गाडीवर मग?
छोटू ड्रायव्हर.
छोटू भाई होता. बरं, अंतर किती होतं तरी गाडीला?
अंतर तरी बरंच होतं.
बरं, अं, बरीच चर्चा होती, चर्चा बरीच होती की chimnya आजारी आहे, तरी पण अं, पळवण्याचे रिस्क घेतली तुम्ही कॅप्टनला त्यात.
हां. आता कसं हो म्हटलं, आम्ही जबानीवर कायम आहो.
हम्म.
आम्ही जबान दिली ती जाईल का आम्ही येतो म्हणजे येतो म्हणून.
बरं, मालकाच फोन आला का हो?
हां, मालकाचा फोन आला होता.
बरं, चला, अं, अभिनंदन सांगा मालकाला पण आमच्याकडनं. आणि पहिलीच वेळ आहे कॅप्टनची किंवा त्यांची पण, आणि एक मोठा गाडा मालक आहे रामप्रसाद राठोड, म्हणजे एक मोठं नाव आहे, अं, शंकरपटातलं असेल, एम पीमध्ये असेल, आणि त्यांना शुभेच्छा असेल.
हां, धन्यवाद. हां.
आज कुठेतरी गुलालास पात्र राहावा कॅप्टनने चिमण्यासोबत.
हां.
धन्यवाद.